आज आपण आलो आहोत आमच्या शहरातील सगळ्यात मोठा किल्ला चित्तोडगड दुर्ग पाहायला. आन बान आणि शानची नगरी असणाऱ्या चित्तोडगडमध्ये हा खूप जगप्रसिद्ध असा खूप मोठ्या पहाडीवर विस्तारलेला किल्ला आहे. आणि याबद्दल एक म्हण प्रचलित आहे, गड तो हो चित्तोड जैसा बाकी सब गडिया. खूप उंचावर आहे, जवळजवळ एकशे ऐंशी मीटर उंचावर आठ किलोमीटरच्या एरियामध्ये हा दुर्ग विस्तारलेला आहे. ब सोळाशे सोळाव्या शतकात चित्रांगद मौर्यनं ह्या किल्ल्याची निर्मिती केली आणि त्याच्यानंतर जे राजे होत गेले त्याच्यानंतर त्याच्यामध्ये महाराणा कुंभाने ह्याला परत जीर्णोद्धार केला, खूप परत व बांधकाम केलं. खूप मोठी तटबंदी किल्ल्याला आहे, पहा इथं दिसतीये. आणि असं ट्रॅफिकही खूप आहे सध्या, कारण वातावरण आणि मोसम चांगलं झाल्यामुळं खूप लोक इथं पाहायला येतात. विदेशी पर्यटकसुद्धा येतात, गुजराती आणि महाराष्ट्रीयन पर्यटकसुद्धा खूप भेट देतात.
किल्ल्यावर खूप पुरातन मंदिर आहेत, त्यापैकीच एक हे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. आणि तुळजाभवानी ही अखंड पूर्ण महा महाराष्ट्रातल्या लोकांची आपली कुलदेवी आहे. तर आमचीही कुलदेवी असल्यामुळं आम्ही इथं दर्शन घेतल्याशिवाय कधीच पुढं जात नाहीत.
खम्मा घणी. आज आम्ही सगळे इकडे चित्तोडगड किल्ला पाहायला आला, तुम्ही पण या सगळेजण.
इथं आता तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला मी मध्ये गेलेली आहे, पण दुपारची वेळ असल्यामुळं मंदिर बंद होतं आणि मंदिरात थोडा अंधारच वाटत आहे. बाकी रात्रीच्या वेळेला खूप सुंदर वाटते. पंडितजी गेट बंद करून गेले होते, बाहेरूनच दर्शन घेतलं त्यामुळं. आणि हे पहा मंदिराचा घुमट वगैरे किती छान आहे. आणि हे दर्शन घेऊन आता आम्ही देवीचं तरी म गेटच्या मधूनच फोटो घेतलाय. तर हे थोडा अंधार असल्यामुळे एवढं छान दिसत नाही, नाहीतर खूप सुंदर शृंगार असतो. आता आम्ही कुंभा महलकडे निघालो. तर पुरातत्व विभागाकडे किल्ला असल्यामुळं किल्ल्याला तिकीट आहे. तर आता इथं तिकीट घेऊन आम्ही कुंभा महलकडं जात आहोत. हे पहा कुंभा महलचा किती सुंदर व्ह्यू आहे, ते बाहेरून दिसत आहे तुम्हाला. तर आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत पाहण्यासाठी. तर आतला सगळा तुम्हाला परिसर दाखवतो, व्हिडिओ पाहत राहा.
कुंभा महलमध्ये आतमध्ये आल्यानंतर दोन पार्ट दिसतात तुम्हाला. एक उजव्या हाताचा जो पार्ट आहे तो जनाना महल म्हणतात आणि डाव्या हाताचा आहे मर्दाना महल. आता आम्ही जनाना महलमध्ये आलेलो आहोत. तर इथं राजस्त्रिया सगळ्या राहायच्या. खूप मोठे मोठे महल होते, दासींच्या पण दालनं होती, पण आता बऱ्यापैकी इथं सगळी पडझड झालेली आहे. दिसतीये तुम्हाला ही खूप. हे आता आम्ही मर्दाना महलमध्ये आलेलो आहोत. इथं पण वेगळी वेगळी दालनं, खूप मोठ्या मोठ्या खिडक्या, झरोके आहेत. खिडकीतून पहा बाहेरचा व्ह्यू दिसत आहे, बुरुज दिसत आहेत, हिरवळ पण दिसतीये. आम्ही बऱ्याचदा वर्षातून कुठल्याही मोसममध्ये किल्ल्यात आलं तरी तिथं छानच वाटतं आणि कितीदा जरी आलं तरी किल्ल्यावर फिरायला कधीच कंटाळा येत नाही. दरवेळेस आलं तरी वेगळं काहीतरी नवीनच दृष्टीस पडतं. आणि आता मुली सुट्टीला आलेल्यामुळं आणि हवामानही पाऊस वगैरे पडून गेल्यामुळं आम्ही ठरवले की आता आपण भेट देऊयात किल्ल्याला.
हे पहा, आता हा जो व्ह्यू दिसत आहे इथं जवानी दिवानी ह्या पिक्चरची शूटिंग झालेली आहे. आणि तशी किल्ल्यावर बऱ्याच पिक्चरच्या शूटिंग झालेल्या आहेत, पूर्वी पण व्हायच्या, आत्ता पण होतात. जुना पिक्चर गाईड ह्या पिक्चरची शूटिंगसुद्धा किल्ल्यावर झालेली आहे. आणि तर राणी पद्मावती पिक्चरची शूटिंग तर पूर्ण किल्ल्यावरच झालेली आहे आणि त्याच्यात पूर्ण किल्ल्याविषयी आणि राणीविषयीच माहिती दिलेली आहे. तर इथं हा दरबार भरायचा. पूर्वी राजा जेव्हा होते तेव्हा ह्या आसनावर बसून इथं दरबार भरवायचे. आणि इथंच जवळ एक मंदिर आहे, त्या मंदिरात पण महादेवाचं मंदिर असल्यामुळं तिथं दर्शन घेऊनच ते दरबाराची सुरुवात करायचे.
तुम्हा सगळ्यांना दिसलंच असेल, आम्ही आता खाली उतरून आलोत आणि हे सिंहासन दिसतंय ते महाराणा कुंभाचं होतं. तिथं बसूनच ते राज्यकारभार करायचे आणि हा सगळा दरबार परिसर होता. इथं एक मंदिर होतं, तर त्या शिवजीचे मंदिर हेच खरे राजे आहेत आणि आम्ही त्या राज्याचे दिवाण आहोत असं महाराणा कुंभा यांचं मत असाय म म्हणणं होतं. ते त्यांचे दूत बनूनच कारभार करायचे, स्वतःला त्यांचे दिवाणच समजायचे महादेवांचे. ह्या कुंभा महलच्या एका साईडला विस्तीर्ण असं शहर पसरलेलं आहे, तर खूप छान दिसतं इथून शहर.
कुंभा महलमधूनच हे आपल्याला मीरा मंदिर दिसत आहे. मीरा माहीत नाही असं कोणी व्यक्तीच नाही आहे आपल्या देशात. संत शिरोमणी म्हणून मीराला ओळखलं जातं. खूप मोठी कृष्ण भक्त आहे ती आणि इथून आपण मंदिराला भेट देणार आहोत. इथं हा जो हिरवळीचा परिसर दिसतोय तिथं कुंभा महलमध्येच लाईट अँड साऊंड शो दाखवला जातो. रोज दररोज संध्याकाळी हा शो दाखवला जातो आणि ह्याच्यात क्रि किल्ल्याची संपूर्ण माहिती आपल्याला दाखवली जाते. खूप सुंदर शो आहे आणि हे कुंभ आपण आता निघालो आहोत मीरा मंदिराकडे. वेगवेगळ्या
आता हे आपण मीरा मंदिराकडे जात आहोत. तर मध्येच रस्त्यात पहा हे फोटोशूट वगैरे करतात. राजस्थानी ड्रेसिंग करून ज्यांना आवड आहे ते बरेच जण इथं शूट करतात फोटो. आता आम्ही आलो आहोत मीरा मंदिराकडे. तर हे मीरा मंदिर आणि इकडं बाजूला दिसत आहे ते श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि मीराचं वेगळं आहे. तर आता अगोदर श्रीकृष्णाच्या मंदिराचं आम्ही दर्शन घेत आहोत. मंदिरात काही आम्हाला शूट अलाउड नव्हतं, त्यामुळं आम्ही हे मंदिराच्या आजूबाजूचा सगळा परिसर दाखवला आहे. आतमध्ये पंडितजींनी सांगितलं की शूटिंग अलाउड नाही आहे. तर आता हे मीरा मंदिराकडे आलोत आणि पहा हे मंदिराचा व्ह्यू किती सुंदर दिसत आहे.
किल्ला खूप मोठा असल्यामुळं सगळंच काही एका व्हिडिओत दाखवणं शक्य नाही, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला आज फक्त कुंभा महल आणि मीरा मंदिरच दाखवलं आणि नंतर आम्ही दुसरी वेगवेगळी मंदिरं, महल, म्युझियम दाखवायचा नक्कीच प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.